नमस्कार, माझे नाव भाग्यश्री गजानन तेतरे. मी यवतमाळ जिल्ह्यात कळंब तालुक्यात पिंपळगाव रुईकर या गावात राहते. मी राष्ट्रीय कॉम्पिटिशन स्पर्धामध्ये भाग घेतला आहे. मी एक भजन म्हणून दाखवणार आहे. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा. तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. वेळोवेळी संकटातून तारिसी माधवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. वेडा होऊनी भक्तीसाठी गोपगड्यासह यमुना काठी. वेडा होऊनी भक्तीसाठी गोपगड्यासह यमुना काठी. नंदा घरच्या गाई हाकिशी गोकुळी यादवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा. वीर धनुर्धर चक्र सुदर्शन घेऊन हाती, रथ हाकुनिया पांडवांचा पळविशी कौरवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. धन्यवाद.